22 जानेवारी 2024 रोजी राम मंदिराचे उद्घाटन होणार असल्याचे श्री राम जन्मभूमी तीर्थ क्षेत्र ट्रस्टने जाहीर केले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राम मंदिराचे उद्घाटन झाले. मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा जल्लोष संपूर्ण देशात साजरा केला जात आहे. छत्रपती संभाजीनगरमधील पडेगाव मधील मीरानगर या भागात असंख्य हिंदू भाविक भक्तांनी मिळून मिरवणुकीचे आयोजन केले होते. या मिरवणुकीत रहिवाशांचा आनंद गगनात मावत होता. इतका बेभानपणाने जल्लोष करत होते की महिला मंडळींनी तर गोल राऊंड करत नृत्य केले. लहान लहान मुलं मुली यांनी देवी देवतांचे वेशेच्या भूमिकेत आपलं सहभाग या मिरवणुकीमध्ये नोंदविला. राम भगवान, सीतामाता, राम भक्त हनुमान यांच्या भूमिकेत लहान मुले मुली मीरानगर रहिवाशांच्या वतीने चारचाकी आणि मोटरसायकल रॅली काढण्यात आली. यावेळी अनेक हिंदू भाविक या रॅलीत सहभागी झाले पाहायला मिळाले. अनेक लोक रॅलीसाठी जमले होते. लहान थोरांपासून ते वयोवृद्धांपर्यंत अनेकांचा यात सहभाग होता. यामध्ये एक वैशिष्ट्य असे की राम भगवानची पालखी तयार करून देवी देवतांच्या वेशेत लहान मुले मुली दिसून आले. त्यामध्ये महत्त्वाची भूमिका श्री राम भगवान, सीतामाता, राम भक्त हनुमान या वेशभूषेत लहान मुलं मुली दिसून आले. मीरानगर भागातील रहिवासी यांनी आवर्जून भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांना निमंत्रित करीत या मिरवणुकीची सुरुवात केली.
एवढा उत्साह, एवढा जोश हा 500 वर्षापासून भारतभूमीवर रामलल्ला विराजमान होणार होते आणि आज रामलल्लाचा प्राणप्रतिष्ठान होणार आहे. याच्यामुळे सगळे हिंदू बांधव एकदम अति उत्साह, आनंदित एकदम दिवाळी साजरी करत आहे. तरी मी सगळ्या भारतीय, सगळ्या हिंदू जनांना, सकल हिंदू समाजांना एकच सांगतो की जय श्रीराम. आपलं जे मोदीजीनं जे स्वप्न आपलं साकार होतं, 500 वर्षापासून आपला लढा चालू होता, आज मोदीच्या नेतृत्वाखाली आज हा लढा सक्सेसफुल झाला आहे.
पाठीमागून
आम्ही या पडेगाव पेठा भागामध्ये रॅलीचा कार्यक्रम आहे, भंडारीचा कार्यक्रम आहे.
आपण
हो, अभंग कीर्तन आणि परत पेठपेठामध्ये आता कीर्तन संध्याकाळी आहे, खडकवालामध्ये कीर्तन आहे आणि सगळीकडे पडेगाव पेठा हा भगवामय झालेला आहे आणि श्रीरामाच्या वेशाने पूर्ण शहर संभाजीनगर असो, पडेगाव असो, पूर्ण भगवामय झालेलं आहे.
तुम्हाला काय वाटतं, कसं तुम्ही आनंद साजरा करता?
खूप आनंद साजरा स्वप्न होतं आपलं 500 वर्षापूर्वी, ते साहेबांना ते पूर्ण केलेलं आहे. आज दिवाळीपेक्षाही जास्त उत्सव आहे आपल्या देशामध्ये आणि सगळं हिंदू.
रात्री आपली संध्याकाळी दिवे लावून उत्सव साजरा करावा.
तुमचं काय मत आहे? आनंदोत्सव साजरा करताय तुम्ही एक हिंदू म्हणून आहात. तुम्हाला कसं वाटतंय का हा जो प्रतिष्ठान सोहळा झाला 22 जानेवारी त्याबद्दल?
याबद्दल मी खूप आनंदी आहे. 500 वर्षाची प्रतीक्षा संपलेली आहे. हे मोदी साहेबांमुळे मुमकिन झालेले आहे. त्याच्यामुळे मी येणाऱ्या 2 तारखेला मी आणि माझे काही मित्र अयोध्याच्या रामलल्लाच्या दर्शनाला जाणार आहे. आम्हाला कैलास वाणी साहेबांनी पण काही सहकार्य केलेले आहे आणि आज आम्ही घरी गोड केलेलं आहे, दिवे लावलेले आहे. आमच्या सोसायटीमध्ये भंडाऱ्याचं नियोजन केलेलं आहे.
आकाश ठाकूर, छत्रपती संभाजीनगर.